पार्वती पते हर हर महादेव. मित्रांनो, हे आपलं घर आहे आणि मी चाललो समोर जे डोंगर दिसणार त्या डोंगरावरती. विषय लय मोठा आहे, पूर्ण व्हिडिओ बघा.
हर हर महादेव मित्रांनो, आमचं घर तिकडे माग आहे, जवळपास एक किलोमीटर चालत आलोय आम्ही. त्याला जायचं आहे त्या तिथं डोंगरावरती. आता तिथे एक झेंडा आहे पण नीट दिसन झालं, धुकं जरा कमी झालंय. इथं जायचं आपल्याला. इकडं मागणं दोन किलोमीटर जवळपास चालत आलेलो आहे. डोंगर बघू शकता, धुकं पसरलंय, काही पवनचक्क्या दिसते तर काही दिसत नाही त्या. इथं तर याला वाट होती, पण आता काय इथं वाट दिसत नाही. तिकडं पलीकडे गेलो आम्ही, पण तिकडं काय वाट नाही. आता म्हटलं इकडं बघू, तिकडं चढा येत नाही, लय चढ आहे. तिकडं असंच जायासारखं आहे वाटतंय. बाबा कॅमेरा तसा चढ दिसत नाही, पण लय मोठा चढ लागलेला आहे. बऱ्यापैकी वाईस उंचावरती आम्ही आलेलो आहे. असं वारं गार आहे, पण चालू झाल्यामुळं दम भरलाय, घाम सुटलाय. काटा येते इकडं असणार आहे पलीकडं बघू. तर रस्ता काय घावून झालेला आहे. सकाळी ते झेंडा दिसतो तिथनं तुम्ही व्हिडिओ बघितलेला सुरुवातीचा. किती लांब आहे बघू शकता, झूम आउट करतो आहे का. इथं पत्र आपण आलोय. इथं वार सुटल्यामुळे उदबत्ती लावायला नाही, मारुतीची पूजा केली. आता इथनं वर जाणार आहे असं. काल आपण हे सीन बघितला होता. वर आलेला आहे रस्ता, भरपूर घसरट आहे पावसामुळे. भरपूर दिवसाची इच्छा होती वर यायची, पण आपण बघितलं होतं, हे सीन बघितलं होता यो. आणि येत आहे मेन पिंड. जीव नजारा बघायसाठी आपण एवढा लांब खालनं चालत आलेलो आहे. वर आता आपल्याला दिसणार आहे. हर हर महादेव. इथं काहीतरी बांधलेलं दिसतंय, पण वाऱ्यानं समजा पडलेलं आहे.
छत बांधलेला पडलेला दिसत होता. भरपूर दिवस झालं कोण आलेलं दिसत नव्हतं, त्यामुळे म्हणलं आधी स्वच्छ करावं सर्व काय. घरातून निघतानाच आम्ही पाणी, दूध, कापूर, नारळ, अगरबत्ती सर्व काय घेतलं होतं. वर येऊन म्हणलं देवाची चांगली पूजा करायची, त्या हिशोबानं आम्ही सर्व काही केलेलं आहे इथं कार्यक्रम. एकदम भक्तिमय आणि मन प्रसन्न करण्यासारखं शांत वातावरण झालं बरं का. एवढ्या वाऱ्यात सुद्धा आम्ही शेवटी कापूर आणि अगरबत्ती लावलीच.
पूजा झालेली आहे, आम्ही आता चाललोय खाली. इथे एक पेटी आहे, जरा पूजेचं सामान राहिलं होतं, अगरबत्ती म्हणा, बाकी काय तांदूळ वर ठेवले, दहा रुपये ठेवले. ते बघूया नंतर येस तर जर राहिलं तर समजायचं की कोणी येत नाही, तर नाही राहिलं तर कोण पण येत म्हणजे येऊन जाते देवाला असं तरी कळेल.
महत्त्वाचं देवाचा विषय सर्व कार्यक्रम झालं. मग म्हणलं तर घरातून आणलेला नाश्ता घ्यावा, तर बघतोय तर केळ होतं. मग भाऊ म्हणा देवाला केळ ठेवून तू, ठीक आहे म्हणलं जाऊन तू ठेवून ये. तो आला आणि आपलं पोहे आम्ही घरातून आणलं होतं ते खाल्लं आणि पुढच्या प्रवासाला आम्ही निघलो.
आम्ही डोंगर उतरत आहे, पण उतारा तर कॅमेरा तेवढा कळून येत नाही, रस्ता नाही. पूर्ण आम्ही खाली उतरून आलेलो आहे आणि आलेल्या रस्त्यानं माघारी जाणार. इकडं असं तसं चालत चालत त्या तिथं झेंडा दिसतोय तिकडं. डोंगरातनं माळातनं चालत आलेलो आहे, माणसाच्या चव्हाट्यात रस्त्याकडे आलेलो आहे. तिथनं पुढे गेलं का आपलं घर. आमचा ब्लॉग संपलेला आहे, आम्ही जाऊन घरी पोचलेलो आहे.